नमस्कार, मी रविंद्र माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव. आज आपण निपाणी या गावामध्ये आहे, कळंब तालुका. आपल्याबरोबर या निपाणी गावचे शेतकरी आहेत अमर गुंड. यांचा एक नवीन प्रयोग आहे की त्यांनी वांग्यामध्ये म्हणजे रुस्टॉकवर कलम करून वांग्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. जवळजवळ त्यांची 1 एकर लागवड त्यांनी केलेली आहे. जवळजवळ 1000 झाडं त्यांनी या ठिकाणी लावलेली आहेत आणि त्याचं अंतर 12 बाय 4, 12 बाय 4.5 असं अंतर त्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू होती म्हणून आम्ही आपल्या विद्यापीठाचे कृषी विद्यावेत्ता डॉक्टर सूर्यवंशी सर यांच्याबरोबर या ठिकाणी भेट द्यायला आलो आहे. माझ्याबरोबर आमचे तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आहेत, या ठिकाणचे कृषी पर्यवेक्षक आहेत, कृषी सहाय्यक आहेत. आपण आज अमर गुंड आणि डॉक्टर सूर्यवंशी यांच्याकडून या ठिकाणी त्यांनी जी लागवड केलेली आहे वांग्याची, त्याबद्दल आपण थोडक्यात आपण जाणून घेऊया. <clears throat> नमस्कार गुंड साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
मला सांगा, ही आपण लागवड नेमकी कधी केली होती आणि कशा पद्धतीने केली होती?
लागवड सर आपण रुस्टॉकवर लागवड केलेली आहे आणि लागवड करून ह्याला साधारण 3.5 ते 4 महिने झालेले आहेत ह्याला लागवडीला. आणि लागवडीचं हे जर निमॅटोडचा त्रस्त झालेला होतं, ह्याच्या आधी जी काय वाण करताना त्याला निमॅटोड इतका अटॅक करायचा, इथं थोडक्यात सीताफळ होतं, पेरू केलेलं होतं, त्याच्यावर सध्या निमॅटोडचा भरपूर अटॅक असल्यामुळे ते काढून टाकलं. मी विद्यासागर कोळीचं म्हणणं आलं की रुस्टॉक करा तुम्ही, हे जे जे रोप आहेत ही लावा, निमॅटोड तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही.
विद्यासागर कोळी म्हणजे ज्यांनी म्हणजे अमर गुंड यांनी ज्यांच्याकडून ही रोपं घेतलेली आहेत ते विद्यासागर कोळी जे एक होतकरू तरुण आहेत, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतात.
रुस्टॉक स्वतः बनवला.
थोडे एक आंब्यामध्ये किंवा वांग्यामध्ये, टोमॅटोमध्ये त्यांनी बरंच काम केलेलं आहे. त्यांच्याकडून त्यांनी ही रोपं घेतलेली आहेत. तर ती रोपं त्यावेळेस घेताना आपण किती रुपयाला घेतली होती आणि जी मूळ आपण रेग्युलर आपण रोपं घेतो ती किती रुपयाला असतात आणि त्यात फरक जो आहे डिफरन्स म्हणजे ह्याचा किमतीचा, तर तो तुम्हाला परवडला का?
ते ज्यावेळेस आपण 1 ते 1.5 रुपयापर्यंत रेग्युलर वांग घेतो त्याच्यात आणि ह्याच्यात ही रुस्टॉकचं जी कलम आहे ही तर मी म्हणतो त्याने आपल्याला 6 आणि 7.5 रुपयाला रोप दिलेला आहे. तर ह्याच्यात त्यांनी 15 रुपयाला जरी दिलं तरी शेतकऱ्यांना 100% ह्याचीच लागवड करावी करते वेळेस, कारण की ही एक वेळेस लावल्यानंतर तुमचं कमीत कमी 3 वर्षे चालणारा वाहन ही आहे. आणि जर तुम्ही त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष जर दिलं तर आणखीन एखादं वर्ष वाढू शकतं.
त्यामुळे भाजीपाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण फवारणी करत असतो.
हो, ती फवारणी तर
तुम्हाला आता तुमचा अनुभव आहे, वांगी लागवडचा अनुभव आहे. आपल्या भागामधले काही शेतकरी बऱ्याच वर्षापासून वांगी लागवड करतायत, तर यात फवारणीच्या ज्या काही वेळा आहेत त्याच्यामध्ये काय फरक पडला का?
काहीच नाही. तुम्ही एखादी फवारणी चुकली तरी पण चालतंय. रेग्युलर जी रोप आणता त्याच्यावर हर एक 4 ते 5 दिवसाला तुमची फवारणी गेलीच पाहिजे, तर ती वांग तुम्हाला देतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.